त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत या ठिकाणी त्यामुळे अत्यंत चुकीच्या पद्धतीने चारित्र हन केलेलं आहे तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे नेमकं तुमच्या त्या रुपाली चाकणकर कडे असं कोणतं शस्त्र आहे की ज्यामुळे तुम्ही तिचा राजीनामा घेत नाहीये ते शस्त्र कोणतं ते महाराष्ट्राच्या माता भगिनींना कळू देत आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा राज्य महिला अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे त्याला त्याला स्वायत्त आहे त्यांनी काय काम करायचं आयोगाने महिलांना सुरक्षा देणे जिथे हा न्याय घडेल तिथल्या पीडिताला तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेल्या आहेत त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत म्हणजे त्यांच्या त्या ते चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षा चुकले। ते चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत त्या पक्षावर त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडित्याला न्याय देण्यासाठी आहे तिच्या सन्मानाची आहे का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं म्हणजे एक स्त्री सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं मानसिक त्रास देता आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं काय संदेश देणार आहोत आम्ही काय संदेश देणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या, त्या माऊलीने तीन दिवस जेवली नव्हती आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं की तिच्या भावानी विचारलं तुमच्या लेखीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्याच पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य आनंद केलं असत तर काय केलं असत काय उत्तर द्यायचं आम्ही काय उत्तर द्यायचं कोणत्या तोंडाने द्यायचं जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे कोर्टामध्ये जे काय आहे ते सगळं समोर आलं असतं यांना तपास अधिकारी आहेत यांना पोलीस आहेत यांना न्यायाधीश आहेत परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्र हनन केलं त्याच्यामुळे सगळा रोष सरकारवर आला आमच्या पक्षावर आला आमच्या नेत्यांवर आला परंतु मी तिथे जाऊन सांगितलं तिथे आमचे माननीय या अजितदादा यांनी त्या सांगितलेलं आहे आयोगाच्या मताशी सहमत नाही बघायला गेलं तर आम्ही त्यांच्या घराच्या बाहेर आंदोलन केलं की त्यांना जाग येण्यासाठी की तुम्ही काहीही कराल तर ते महाराष्ट्रातल्या महिला सहन करणार नाही ती जाणीव करून देण्यासाठी आम्ही त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केलं मात्र ते आंदोलन त्यांना इतकं जमलं इतकं जिवारी लागलं त्यांनी त्यांनी पोलिसांकर्वे आमच्यावरती गुन्हे दाखल केले कारण रुपाली चाकणकर यांची त्यांच्याच घराच्या बाहेर त्या आमच्या आंदोलनामुळे इज्जत गेली त्यांच्या इज्जतीचा भुरगा पडला त्यालाच चिडून त्यांनी आमच्यावरती गुन्हे दाखल केले काही आठ महिन्यांपूर्वी उपसभापती असलेल्या नीलम गोरे यांच्या दारा सुद्धा आम्ही आंदोलन केलं होत मात्र नीलम गोरे यांनी आमच्यावर कोणतेही गुन्हे दाखल केले नाही हा फरक आहे संघर्षाचा आणि हा फरक आहे लाल कंपनीतल्या डायरेक्टरचा त्याच्यामुळेच रुपाली चाकणकर यांना बिलकुल अधिकार नाही आहे महिला आयोगावरती काम करण्याचा कारण आतापर्यंतचा त्यांचा जो सुमार दर्जा आहे कामाचा ते पाहूनच आम्ही गेले कित्येक महिने त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतोय मात्र प्रदेश अध्यक्ष असलेले सुनील तटकरे सुनील तटकरेंना प्रश्न आहे की सुनीलजी तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे नेमकं तुमच्या त्या रुपाली चाकणकर असं कोणतं शस्त्र आहे की ज्यामुळे तुम्ही तिचा राजीनामा घेत नाहीये ते शस्त्र कोणतं ते महाराष्ट्रातल्या माता भगिनींना कळू देत कारण जर महाराष्ट्रातून इतका विरोध होतोय तरी सुनील तटकरे एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाहीत का, ना का बर हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे त्याचं उत्तर द्या अजित पवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलीच आहे की आम्ही रुपाली जाकणकरच्या म्हणण्याला सहमत नाही मग सुनील कटकरे तुम्ही पण तुमच्या दुभेतनं बाहेर या आणि उत्तर द्या